नमस्कार मंडळी, भरपूर कॅल्शियम आणि आयरनयुक्त केस गळती तसेच त्वचा सुंदर ठेवण्यासाठी आज आपण आवळा बीटचा पौष्टिक गुणकारी मुखवास पाहणार आहोत. तर आवळा संपायच्या अगोदर ही रेसिपी एकदा नक्कीच करून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही आवळ्याचा मुखवास रोज खा, म्हणजे केस गळतीसुद्धा कमी होईल आणि त्वचासुद्धा सुंदर होईल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 आवळे घेतले आहेत, तर पाव किलो आवळे घेतले, एक बीट घेतले आणि 1 इंच आलं घेतलं आहे. तर आवळा, बीट आणि आलं स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर बीट सोलून घेतले आणि आलंसुद्धा सोलून घेतले आहे. आता आपल्याला जाड दात्याची किसणी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे जाड दात्याची किसणी नसेल तर तुम्ही बारीक दात्याची किसणी घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपल्याला आवळे व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर इथे मी सर्वच आवळे किसून घेतले. त्यानंतर आपल्याला बीटसुद्धा किसून घ्यायचं आहे आणि आलंसुद्धा. तर इथे मी सर्वच किसून घेतल्यानंतर इथे माझे आवळे 4 वाटी झालेत आणि बीट 1 वाटी आणि 1 इंच आलं. तर आता आपल्याला एका बाउलमध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे. तर आवळा, बीट आणि आलं. 1 वाटी साखर घालून घेते. साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार यामध्ये घालू शकता. तुम्हाला मुखवास खाण्यासाठी थोडेसे गोडसर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर यामध्ये वाढवलात तरीसुद्धा चालेल. अर्धा चम्मचभर मीठ घालून घेतले आणि हे चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर इथे पाहताय सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतले आणि बीटचा रंग तर मस्त आलेला आहे आवळ्याच्या किसला. यामध्ये आवळा आहे हे वाटतच नाही आहे. आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून हे असेच 3 दिवस मुरत ठेवायचं आहे, कारण साखर छान अशी मुरली जाते आणि चवीला सुद्धा हा मुखवास मस्त लागतो. तर 3 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि परतला झाकण मारून ठेवायचे. असे आपल्याला 3 दिवस करायचे आहे. 3 दिवसानंतर इथे तुम्हाला हा किस दाखवते. तर मुरला गेला आहे आणि कमीसुद्धा झाला आहे. इथे पाहताय तुम्ही काय जबरदस्त रंग आला आहे तर आता यामध्ये पाणी आहे थोडेसे, ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी एका चाळणीवरती हा सर्व किस घालून घेते. किस घालून घेतल्यानंतर यातले जे पाणी आहे ना ते पूर्णपणे व्यवस्थित पडले पाहिजे, त्यासाठी किस व्यवस्थित असा हा पसरवून ठेवायचा, म्हणजे यातले जे काही एक्स्ट्राचे जे पाणी असेल ते पूर्णपणे भांड्यामध्ये पडेल. तर हे पाणी फेकून न देता आपल्याला यूज करायचे आहे. याचं तुम्ही सरबत बनवू शकता. थोडेसे यामध्ये पाणी घालायचे आणि सरबत प्यायचे. काय जबरदस्त हे सरबत लागते बरं का. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच हा मुखवास आवडीने खातील, एवढा हा मुखवास मस्त लागतो. तर याला तुम्ही आवळा सुपारीसुद्धा बोलू शकता. आता अर्धा तास मी तसेच ठेवले होते. त्यानंतर एका प्लेटमध्ये हे सर्व पसरवून घ्यायचे अशा पद्धतीने. तर हा किस आहे तो आपल्याला वाळवून घ्यायचा आहे. तर फॅनखालीच इथे मी 2 ते 3 दिवस मस्त असा हा किस वाळवून घेणार आहे आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये थोडेसे ऊन येते त्यामध्ये मी हा किस वाळवून घेणार आहे. जास्तच आपल्याला वाळवून घ्यायची गरज नाही, जास्तच वाळवून घेतला तर त्याचा रंगसुद्धा बदलला जातो. तर इथे पाहताय तुम्ही छान असा आपला किस वाळला गेला आहे आणि रंग तर बदलला नाही आहे. पाहताय तुम्ही मस्त असा रंग आहे, बीटचा रंग तर खूपच भन्नाट. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुखवास हा वर्षभरासाठी बनवून ठेवा. आवळा आहे तोपर्यंत ही रेसिपी नक्कीच बनवा आणि आपल्या केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे, जास्त करून महिलांसाठी. तर खास करून महिलांनी अशा पद्धतीने गुणकारी पौष्टिक बीटचा आणि आवळाचा मुखवास नक्कीच बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता हा एका भरणीमध्ये मी भरून ठेवते आणि हा काही वर्षभर राहणार नाही, हा 15 दिवसामध्येच संपणार आहे. तर मी अजून हा मुखवास बनवून ठेवणार आहे, म्हणजे वर्षभर छान असा राहील आणि वर्षभरामध्ये आपण एक एक चम्मचभर हा खायचा आहे, रोज खायचा, म्हणजे आपले केस गळणंसुद्धा थांबेल आणि आपली स्किनसुद्धा चांगली होईल. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.